तर परळीत सुद्धा राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी असा संघर्ष बघायला मिळालाय. मुंडेंच्या कार्यकर्त्यांकडून देशमुखांच्या कार्यकर्त्यांना मारहाण करण्यात आली आहे. या क्षणाची अजून एक महत्वाची आणि मोठी बातमी आपण बघतोय. परळीमध्ये राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी असा संघर्ष बघायला मिळतोय. मुंडेंच्या कार्यकर्त्यांकडून देशमुखांच्या कार्यकर्त्यांना मारहाण करण्यात आली असं कळतंय. आपण बघतोय की सकाळपासून राज्यभरात अशा विविध घटना घडत आहेत. दृश्यांमध्ये आपण बघू शकतोय ही थेट दृश्य एनडीटीव्ही मराठीवर. काही वेळापूर्वीची खरं तर ही दृश्य आहेत. मुंडेंच्या समर्थकांकडून देशमुखांच्या समर्थकाला मारहाण करण्यात आली त्यावेळची ही दृश्य. स्वानंद पाटील आपले प्रतिनिधी आपल्या सोबत जोडले गेले आहेत. स्वानंद, नेमकं काय घडलंय?
सौरभ, नक्कीच सकाळपासून राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी संघर्ष बघायला मिळत आहे. आधी राजेसाहेब देशमुख यांनी बोगस मतदानाचा आरोप केल्यानंतर त्यांचे काही कार्यकर्ते हे परळी मतदारसंघातल्या एका मतदान केंद्रावर पाहणी करण्यासाठी गेले असता तेथे माधव जाधव यांना मारहाण झालेली आहे. माधव जाधव हे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार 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 गटाकडून इच्छुक उमेदवार होते आणि या ठिकाणी ते पाहायला गेले असता त्यांना राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या कार्यकर्त्याकडून मारहाण करण्यात आली आहे आणि त्यानंतर <clears throat> तिथून ते निघून गेलेले आहेत अशी माहिती आहे. सौरभ.
स्वानंद, यावर लक्ष ठेवून असा, त्याचे अपडेट्स आम्ही तुमच्याकडून घेऊ. तुर्तास धन्यवाद. दरम्यान आपण दृश्यांमध्ये बघू शकतोय कशा पद्धतीनं ह्या दोन कार्यकर्त्यांचा गट खरं तर भिडत होता, मात्र मुंडेंच्या समर्थकांकडून देशमुख समर्थकाला मारहाण करण्यात आली. त्यावेळची ही आपण दृश्य आपल्या टेलिव्हिजन स्क्रीनवर बघतोय. मुंडे समर्थकांची संख्या जास्त दिसते आणि देशमुखांच्या या कार्यकर्त्याला त्यांनी मारहाण केलेली आहे. आपण ही दृश्य बघतोय, काही वेळापूर्वीचे ही दृश्य आहेत, कशा पद्धतीनं त्याला मारलं जात आहे. हे सगळे मुंडेंचे कार्यकर्ते असल्याचं सांगितलं जात आहे आणि ज्या कार्यकर्त्याला मारहाण केली जाते तो देशमुख यांचा कार्यकर्ता.